आपल्या सर्व दिव्यांगांना नागपूरला का जायचं आहे, कशासाठी जायचं आहे, कधी जायचं आहे याच्याबद्दल काही कल्पना आहे का? नेमकं काय घडणार आहे नागपूरमध्ये? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोलान बुवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. चलो नागपूर. नागपूरला कशाला जायचं आहे, नागपूरला कोणी बोलवलं आहे आपल्याला, किंवा नागपूरला गेल्यानंतर काय होणार आहे या संदर्भातच आपण आज भेटतोय किंवा आज बोलतोय आपण. थोडा लेट झाला व्हिडिओ मला माहीत आहे, पण लेट पण थेट असतं आपलं कार्यक्रम, त्याच्यामुळे गोष्टी सर्वांच्यापर्यंत आल्याच पाहिजेत. गोष्टी दडवून कितीही ठेवण्याचा प्रयत्न केला तरी आमचा आवाज तुम्ही बंद करू शकत नाही किंवा आमचा आवाज दाबला जाऊ शकत नाही, याची एक ग्वाही देण्यासाठी किंवा एक शाश्वती देण्यासाठी, एक गॅरंटी देण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवतोय. तर आपल्याला नागपूरला कशाला जायचं आहे, का जायचं आहे, का गेलं पाहिजे नागपूरला, लवकरात लवकर का गेलं पाहिजे नागपूरला, किंवा नागपूरला जर गेलं नाही तर काय नुकसान होऊ शकतं आपलं, किंवा गेलं तर काय फायदा होऊ शकतं, या स-, सर्व संदर्भात आपण आता बोलतोय. तर नागपूरला जायचं आहे उद्या, म्हणजे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूरमध्ये आपल्याला भेटायचं आहे. भेटायचं आहे कुणाला, बोलवलंय कोण, तर भेटायचं आपल्याला बच्चू भाऊंना. बोलवलंय कोण आपल्याला, बच्चू भाऊंनी बोलवलंय. बच्चू भाऊ स्वतः येतात तिथं, ट्रॅक्टर मोर्चा काढतायत. ट्रॅक्टर मोर्चा हा उद्याचा एक ऐतिहासिक दिवस असेल, जो दाखवून देईल महाराष्ट्राला, महाराष्ट्राला काय भारतालाच दाखवून देईल की ताकद काय असते. किंवा जर, अ, आम आदमीने ठरवलं किंवा एक शेतकऱ्याने जर ठरवलं तर शेतकरी ग बसू शकत नाही किंवा ग बसत नाही. शेतकरी स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या गरजेसाठी, स्वतःच्या स्वाभिमानासाठी शेतकरीने जर शेतकऱ्याने जर ठरवलं तर सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला शक्य आहेत, लक्षात घ्या. तर फक्त हा शेतकऱ्यांचाच मोर्चा नाही आहे, मी आता फक्त शेतकऱ्यांच्याबद्दल बोलतोय म्हटल्यानंतर शेतकऱ्यांचाच मोर्चा नाही आहे हा, हा दिव्यांगांच्या हक्कासाठीचा सुद्धा मोर्चा आहे. कारण दिव्यांग जरी आपण असलो तरी आपले आई, आपले बाप किंवा आपले काका काकी, आपले भाऊ बहीण, आपले नातेवाईक तेही एक कोणी ना कोणीतरी शेतकरी आहेत आणि त्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आपल्याला जायचं आहे. आणि फक्त शेतकऱ्यांनाच न्याय मिळणार आहे का, फक्त शेतकऱ्यांनाच कर्जमाफी मिळणार आहे का, किंवा फक्त शेतकऱ्यांच्याच, अ, पिकाला हमीभाव मिळणार आहे का, तर तसं नाही आहे. भर जवळपास पंधरा ते वीस मागण्या घेऊन बच्चूभाऊ तिथं ट्रॅक्टर मोर्चा काढतायत, आंदोलन करतायत. त्यांना साथ देण्यासाठी किंवा त्यांना सपोर्ट देण्यासाठी, त्यांच्या पाठीमागे उभं राहण्यासाठी किंवा त्यांच्या सोबत उभं राहण्यासाठी मोठमोठाले नेते सुद्धा येत आहेत. म्हणजे महादेवजी जानकर असतील किंवा अजित नवलेजी असतील किंवा मग राजू शेट्टीजी, जे पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे नेते म्हणून ओळखले जातात किंवा शेतकरी संघटनेचे प्रमुख म्हणून ओळखले जातात, आणि आपले दिव्यांगांचे कैवारी म्हणूया आपण, दिव्यांगांचे दैवत बच्चूभाऊ सुद्धा असणार आहेत. म्हणजे बच्चूभाऊ ते त्या मोर्चाचं प्रतिनिधित्व करणार आहेत किंवा त्या मोर्चाचं म्हणूया किंवा त्या आंदोलनाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आणि फक्त शेतकऱ्यांची कर्जमाफी हेच उद्दिष्ट नाही आहे त्या आंदोलनाचं, तर दुसरेही उद्देश आहेत आणि दिव्यांगांचेही उद्देश आहेत. म्हणजे दिव्यांगांची कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन दरमहा मिळाले पाहिजे, जसं आंध्र प्रदेश सरकार देते, जसं दिल्ली सरकार देते.
किंवा जसं ओडिसा तीन हजार रुपये दिव्यांगांना देते, मग आपलं राज्य इतकं मोठं असून आपलं राज्य जी डी पीचा भार किंवा जी एस टीचं एक नंबरचं राज्य असून एक नंबरचं राज्य असून सुद्धा आपल्या राज्यामध्ये दिव्यांगांच्यावरती का इतके अनन्वित अत्याचार केले जात आहेत किंवा अनन्वित त्यांचं नुकसान का केलं जात आहे किंवा त्यांच्याकडे इतकं दुर्लक्ष का केलं जात आहे, यासाठीही पण हा मोर्चा आहे किंवा हे आंदोलन आहे. मग दिव्यांगांची पेन्शन सहा हजार झाली पाहिजे. त्याच्यासोबतच विधवा महिला विधवा महिला काहीच करू शकत नाहीत किंवा काही करता येत नाही त्यांना, ते आकस्मिक त्यांना ते ती परिस्थिती आलेली असते किंवा त्यांचे आकस्मिक त्यांचे पती असतील किंवा शेतकरी त्यांचे शेतकरी पती असतील तर ते आत्महत्या करतात किंवा आकस्मिक निधन होतं त्यांचं, तर त्यांचा त्यामध्ये काय दोष असतो त्या विधवा महिलांचा. मग त्या विधवा महिलांनाही स्वतःच्या पायावरती उभं राहण्यासाठी किंवा जीवन व्यतीत करण्यासाठी किंवा जीवन का पूर्ण पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनाही मदत सरकारने केली पाहिजे. सरकारची ही जबाबदारी आहे आणि दिव्यांग त्याच्यामध्ये आहेतच. म्हणजे दिव्यांगांना काम करता येत नाही किंवा दिव्यांगांच्या हाल अपेष्टा आहेत किंवा दिव्यांगांना एखादा हात नसतो, एखादा पाय नसतो किंवा दिव्यांगांना बाहेर पडता येत नाही किंवा काम दिलं जात नाही, दिव्यांगांना आरक्षण नाही आहे, दिव्यांगांना भरपूर साऱ्या अडचणी येतात. मग त्या अडचणींवर मार्ग काढण्यासाठी सरकारने निदान फुल नाही फुलाची पाकळी म्हणून सहा हजार रुपये पेन्शन दिली पाहिजे, ही एक अपेक्षा किंवा हे एक हे एक एकच उद्दिष्ट घेऊन बच्चूभाऊ नागपूरला जात आहेत. आणि जोपर्यंत ते परत येणार नाहीत, जोपर्यंत त्यांना ते मागण्या पूर्ण होणार नाहीत, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, दिव्यांगांची कर्जमाफी होणार नाही, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन, विधवा महिलांना सहा हजार पेन्शन असेल, असे सगळ्या घटकांना ज्या काही न्याय मागण्यासाठी बच्चूभाऊ उद्या म्हणजे अठ्ठावीस तारखेला सकाळी तिथं ट्रॅक्टर आंदोलन करून स्वतःच्या गावातूनच ते ट्रॅक्टर घेऊन निघालेले आहेत. म्हणजे भरपूर सारे ट्रॅक्टर गोळा होऊन चाललेले आहेत तिथं नागपूरमध्ये एकत्रित येणार आहेत. ट्रॅक्टर मोर्चा असेल, ट्रॅक्टर मोर्चानंतर त्यांचं आंदोलन तयार होईल. ते एक एकाच दिवसाचं आंदोलन असेल असं नाही आहे. बच्चूभाऊंनी सुद्धा स्वतः क्लिअर केलेलं आहे. बच्चूभाऊंनी सुद्धा स्वतः एखादी एक पोस्ट करून टाकून क्लिअर केलेलं आहे की ती एका दिवसाचं आंदोलन होईल असं नाही, दोन तीन दिवसाच्या तयारीने या. जरी पाऊस पडत असेल तर पाऊस पडत असेल तरी सुद्धा वाचण्याची तयारी केलेली आहे आपण, म्हणजे पावसापासून वाचण्याची तयारी केलेली आहे. म्हणजे मांडव घालण्याचं असेल किंवा चारचाकी गाड्यांमध्ये बसायची व्यवस्था, काही दिव्यांग, काही लोक किंवा काही शेतकरी, काही दिव्यांग, काही विधवा महिला या मांडवामध्ये बसतील किंवा जे छत मारलेलं असेल तर तिथं बसतील, काही चारचाकी गाड्यांमध्ये ट्रॅक्टरमध्ये बसून ते बसतील किंवा ते तिथं आसरा घेतील, हेही सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त संख्येने माझी तर विनंती असेल प्रत्येक दिव्यांगाला, प्रत्येक दिव्यांग मित्राला, प्रत्येक दिव्यांग मैत्रिणीला, प्रत्येक दिव्यांग पुरुषाला, प्रत्येक महिलेला, दिव्यांग महिलेला, प्रत्येक विधवा महिलेला विनंती असेल माझी की आपण सर्वांनी लवकरात लवकर नागपूर गाठायचं आहे किंवा प्रत्येकाने आपली उपस्थिती त्या नागपूरमध्ये दाखवायची आहे. नागपूर म्हणजे हे नाही आहे, फक्त शहर नाही आहे किंवा नागपूर म्हणजे जिल्हा नाही आहे, तर नागपूर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला आहे. नागपूर म्हणजे जे आपले परिवहन सॉरी नगर रस्ते व परिवहन मंत्री, जे केंद्राचे रस्ते व परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांचा तो जिल्हा आहे. त्याच्यामुळे तिथं जाऊन एक संदेश द्यायचा आहे आपल्याला, एक संदेश द्यायचा आहे आपल्याला की इथे दिव्यांगही आहेत, इथे शेतकरीही जगतोय महाराष्ट्रामध्ये, इथे विधवा महिलाही आहेत आणि त्यांच्याकडेही बघितलं पाहिजे. जसं तुम्ही बिझनेसमॅन्सकडे बघताय, जसं तुम्ही बाकीच्या घटकांकडे बघताय किंवा जसं तुम्ही बाकीच्या घटकांना लक्ष देताय, तसंच दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, शेतकरी असतील, यांच्याकडेही लक्ष दिलं पाहिजे. यांच्याही काहीतरी मागण्या आहेत, यांच्याही काहीतरी गरजा आहेत, तर त्या गरजा पूर्ण केल्या पाहिजेत. एक अपेक्षा घेऊन बच्चूभाऊ येत आहेत आणि बच्चूभाऊंना आपण साथ द्यायची आहे. आपल्याला जिथून जमेल तिथून साथ द्यायची आहे. ज्या जर आपल्याला जायला जमत असेल तर जाऊन तिथपर्यंत त्यांच्यासोबत उभं राहून साथ द्यायची आहे आणि जर ते जमत नसेल तर दुसऱ्या बाब दुसऱ्या ह्याच्यातून सुद्धा आपण त्यांना साथ देऊ शकतो. मग व्हॉट्सअपला स्टेटस लावून असेल किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्या आंदोलनाची प्रसिद्धी करणं असेल किंवा त्या आंदोलनाला वेगवेगळ्या पद्धतीने सपोर्ट करणं असेल, त्या आंदोलनाची पब्लिसिटी करणं असेल, या सगळ्या गोष्टी करून आपण त्या आंदोलनाला सपोर्ट देऊ शकतो आणि त्या सपोर्ट आपण दिलं पाहिजे. कारण तो माणूस त्या स्वतःसाठी लढत नाही आहे. जो काही बच्चूभाऊ आपले आहेत तर ते स्वतःसाठी लढत नाही आहेत, तर ते आपल्यासाठी लढत आहेत. आपण दिव्यांग, आपल्या दिव्यांगांना सहा हजार पेन्शन मिळावी, विधवा महिलांना सहा हजार पेन्शन मिळावी, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा, यासाठी लढतायत बच्चूभाऊ. स्वतःचं त्यात एकही स्वार्थ नाही आहे, एवढ्या तरी जाण आपल्याला असली पाहिजे आणि ती जाणीव ठेवूनच लवकरात लवकर माझी विनंती असेल, सर्वांना विनंती असेल, मग ते दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, शेतकरी असतील, सगळ्यांनी नागपूरमध्ये हजर राहायचं आहे आणि बच्चूभाऊंना सपोर्ट द्यायचा आहे, एवढीच एक कळकळीची विनंती करतो. आंदोलनाची तारीख लक्षात घ्या, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, स्थळ नागपूर, नागपूर शहरामध्ये आहे ते. तिथं जायचं आहे, आंदोलनाला सपोर्ट करायचा आहे आणि आपण सपोर्ट कराल, आपण याल तिथे आणि नागपूरमध्ये याल आणि आपली उपस्थिती दाखवाल, हीच एक अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.